मिरजेत एकावर कोयत्याने गंभीर वार, भर चौकात नशेखोराची कोयत्याने दहशत, जीवावर आलेले बोटावर बेतले, चार बोटे तुटल्याने तरुण गंभीर जखमी, हल्ल्याचा सर्व प्रकार सीसीटीव्हीत कैद. मिरजेत नशेखोराने एकावर कोयत्याने गंभीर वार करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात अरबाज हसन मोहम्मद मुजावर वय वर्ष पंचवीस, राहणार गवळी गल्ली, गुरुवार पेठ, मिरज हा तरुण गंभीर जखमी झाला आहे. मेडिकल डिस्ट्रीब्युटर करणारा हा तरुण मित्रांच्या सोबत गुरुवार पेठ येथील खाटीक कापड दुकानाजवळ बसला असता त्याचवेळेस कोयता मागे लपवून आलेला अफ्ताब शेख राहणार कलावती मालगाव रोड मिरज याने अरबाज मुजावर याच्यावर कोयत्याने जोरदार वार केला. पण समोरून येणाऱ्या आफताब याला पाहून अरबाज सावध झाला होता. यामुळे कोयत्याचा वार डोक्यावरून हातावर झाला. दुर्दैवाने जीवावर आलेला प्राणघातक हल्ला अरबाज याने हातावर घेतल्याने अरबाजची चार बोटे तुटली आहेत. अरबाजवर झालेला हल्ला सी सी टी व्हीमध्ये कैद झालेला आहे. हा हल्ला करून कोयता घेऊन आफताब शेख हा घटनास्थळावरून पसार झाला होता. या ठिकाणी कोयत्याची दहशत पाहून नागरिक देखील भयभीत झाले होते. मिरज शहर पोलिसांना याची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेत अरबाज मुजावर हा गंभीर जखमी झाल्याने मिरज शासकीय रुग्णालय येथे तात्काळ उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. अरबाज याच्यावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून मिरज शहर पोलीस ठाणे येथे आफताब शेख याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पूर्वीचा जुन्या वादाच्या कारणावरून हल्ला झाल्याचं समजत आहे. Bureau report S B N Marathi, Miraj.